काय सांगणार ताई, ह्या नगराध्यक्ष पदासाठी आपण बिनविरोध झालेला आहात, कसा आनंद आहे?
आनंद आहे, पण जामनेर शहरातील लोकांचे मी मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला परत संधी दिली. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, गिरीशजी महाजन यांनी मला परत संधी दिली, त्यांचेही आभार मानते. सर्व कार्यकर्ते ज्यांनी बिनविरोध करून दिलं त्यांचेही आभार मानते.
आतापर्यंत या ठिकाणी जे आहे विरोधकांनी मोठी कष्ट या ठिकाणी उभारले होते. तीन उमेदवार तुमच्या विरुद्ध या ठिकाणी यांनी अर्ज सुद्धा दाखल केले होते, मात्र त्यांनी आता माघार घेतली आहे. काय वाटतं त्यांच्या माघारीचं कारण काय वाटतंय?
शहराचा विकास बघून त्यांनी सांगितलं असेल की आता पुढे अजून विकास करायचा असेल शहराचा आणि आमच्यावर विश्वास असेल.
आतापर्यंत नगरपालिकेची धुरा ही भाजपकडेच राहिलेली आहे.
हो.
तुम्ही नगराध्यक्ष म्हणून पहिल्यांदाच या ठिकाणी बिनविरोध होत आहेत.
हो.
काय वाटतंय कारण याचं?
सगळ्यांना आनंद झाला. सगळे आमचे नगरसेवक बिनविरोध होत आहेत, कामाची पावती देत आहेत सगळे आमच्या.
अच्छा.